ब
काय रे पिलू,
चला आपण खेळतो
काय खेळायचं आपण?
बॉल.
बॉल खेळायचा?
हा.
हं, फेक.
अरे अरे,
या. हं, फेका. ओयो. हो, हळूच इकडं आण पटांगणात, इकडे घेऊन ये माग. चल.
आपण खेळतो इकडं.
हा चला.
अभिचा बॉल गेला.
हा चला फेका, फेक ना.
हे किती ना
हम्म. अयो, हान माझ्याकडं.
अयो.
अभि मार इकडं मार. मी या लयच अभि बॉल खेळतोय कडे ॲट. अयो, हाताने बी, हाताने पायाने हाणायचा का हाताने बी हाणायचा?
ब असं जोरात हाणायचं ना हाताने.
हम्म. हा हाताने जोरात हाणायचा का?
ब मला बॉल आली.
हा. अयो, लो जोरात हाणला तो तर. <laughs> हा
ब मला बॉल आली.
हा हाण. अयो, लागन तसा हाताला.
असं का?
हा फेका. या चला माग खेळू इथं.
इकडे माग.
हम्म. ह इथं खेळू आता.
तुम्ही
हा फेका. या गाई गाई हाणीन लात नाही तर. हा हा, फेका.
हाणते तैली
अरे गेला का आता टायलीत बॉल?
गेला.
मग उचकायला फेकला होता लई तू बॉल.
कोण?
उंच फेकला आता गेला का नाही टायलीत? नांगूर पडन त्या अंगावर तुझ्या, त्याला नको झटू. होय अभि?
ब माझ्या अंगो नाही पडत.
हा
हा हे लाकूड लावलंय ना, लगेच लाकूड पडून द्यायचं नाही.
हा बिड्या खरं आहे का? लाकूड लावलं त्यामुळे लाकूड नाही पडून पडून द्यायचं.
ब नाही उचलली नाही.
हो असं आहे का?
ब
तर बॉल बॉल काढायचा आहे की नाही तुला?
करायचा
का येतं का नाही वर?
नाही. ब ब हा हा हज हज हजाव गेल घेता येईल ते चांगलं होत.
हा मग आता हो बरं चल, मी यंगतो वरती काढतो बॉल.
ब नग नग माझा हात त्याच्यात तू भूतन.
हा मग तू काढतो का? हात तुझा ह्या ह्या याच टायली तुझा हात गुतला होता ना अगोदर?
हा मग नग. हं ब तसं नाही म्हणायचं.
हो हो
अबेने नांगूर उचललेलं आहे.
बरं चल, बॉल काढू का मग?
हं काला
बॉल काढू ना
तू म्हण तू म्हणायच्या आधी कुठे गेला?
मग काढतो बॉल अभि.
काला
हा ऐका हे बॉल आता उंच हाण नको असा बॉल. हा बरं बरं खाली फेकू होय. बरं बरं
नाही.
फेकतो ना, थांब ना थोडा. अभि ओके बॉल अंदर
फेका.
मंदारा फेकू का?
फेका.
हां खरं तोंडावर लागन तर का?
फेका आता.
फेकू का
फेका.
आता? अभि आता वर फेकू नको बॉल, खालची खाली खेळू आपण.
हा.
मग वर वरती येत जातोय बॉल टायलीमध्ये.
बा.
हो बघ आता हे असं पायने हाणू आपण खालची खाली, आहे का नाही? लय उंच फेकायलाच नको, म्हणजे वर जायचं नाही टायली डबल. हा
थांबा, असं ना लेस करते.
कर रेस.
लेस.
कशी करते रेस? हम्म, कर.
अशी.
अयो.